हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. R-Jyo Marathi व्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ओजस आणि मी आज पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप दिवसांनी स्वागत करतोय. खूप दिवसांनी कुठेतरी बाहेर पडलो, म्हणजे रोज शाळेत जातोच, पण आज खूप महिन्यांनी कोळशेवाडीत निघालेलो आहोत. आणि ओजस तर काय, ओजसला कुठेही जायचं असू द्या, म्हणजे बाहेर जरी जायचं असलं तरी त्याला तो खुश असतो. ते कुठे जायचं हे मॅटर नाही करत. फायनली इथे रिक्षा पकडलेली आहे आणि ओजसच्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्हाला दिसत असेलच. फायनली आम्ही कोळसेवाडीत पोहोचलेलो आहोत आणि कोळसेवाडीत यायचं कारण आहे हळदी कुंकवाचं वाण घेणं आणि त्याचबरोबर काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, कानातले, त्याच्यानंतर ओजससाठी मास्क, अशा छोट्या छोट्या गोष्टी घेण्यासाठी आम्ही आज बाहेर पडलेलो आहोत. खूप महिन्यांनी कोळशेवाडीमध्ये मी आज आलेली आहे, कारण की घरामध्ये सगळ्या वस्तू रोजच्या रोज मिळतात, त्याच्यामुळे मला बाहेर पडायची गरजच पडत नाही. त्याच्यानंतर इथे उतेकरच्या इथे बऱ्याच गोष्टी आहेत, भांडी, प्लास्टिकच्या वस्तू. मला मुख्यतः प्लास्टिकच्या वस्तू आणि भांडी द्यायला आवडत नाही, कारण की त्या घरामध्ये अडगळीत पडतात. तरीसुद्धा त्यातल्या त्यात हे जे सोप केस आहे साबण ठेवायचं, हे त्यातल्या त्यात देण्यासाठी योग्य आहे. मी हे अगोदरच्या हळदी कुंकवाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याकडे लक्ष दिलं नाही. पण मी इथे सजेस्ट करत आहेत की कोणत्या कोणत्या वस्तू छान वाटतात देण्यासाठी. छोटे छोटे डबे आहेत ते छान वाटतात की जे आपल्याला फ्रीजमध्ये वेगवेगळ्या वस्तू भरून ठेवण्यासाठी उपयोगी पडतात, की ते अडगळीत पडत नाहीत. पण आपण जेव्हा प्लेट्स देतो तेव्हा त्या प्लेट आहेत ना, त्या अडगळीत पडतात, कारण आपण एकच प्लेट वापरत नाही. इथे स्टीलचे सुद्धा सोप केस आहेत, छानपैकी पाणी निथळण्यासाठी व्यवस्थित आहेत. हे वापरलेच जातात, कारण घरामध्ये भरपूर नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी 2-4 साबण असतात, सो हे यूज होतात. कोळसेवाडीतलं जे मॉन्जिनीसचं दुकान आहे तिथून पुढे गेल्यावर भांड्याची जी दुकानं आहेत त्यांनी टबमध्ये वेगवेगळ्या 10-10 रुपयाच्या वस्तू वाणासाठी ठेवलेल्या आहेत. यामध्ये छोटे छोटे दिवे आहेत, छोटेसे हे ग्रीन कलरचे ट्रे आहेत जे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी उपयोगी होतात. डाव आहे, पळी आहे, छोटे छोटे उलथनं वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर इथे मला माझ्या आवडीचे गजरे दिसलेले आहेत, सो मी त्याचं थोडंसं शूट केलेलं आहे. आणखीन पॉपकॉर्न, गरम गरम पॉपकॉर्न ओजसला हवे होते, सो आम्ही ते पॉपकॉर्न घेतलेले आहेत. आणि फायनली मला जे वाण हवं होतं, मी काय वाण घेतलं आहे ते हे की आर्टिफिशियल गजरे. आपण नेहमी गुलाबाची फुलं किंवा अष्टरची फुलं वाणासोबत देतो, पण त्याचा तितकासा उपयोग होत नाही किंवा ती केसामध्ये माळली जात नाहीत. म्हणून मी आर्टिफिशियल गजरे वाणासाठी फिक्स केलेले आहे आणि हा मला बेस्ट ऑप्शन वाटतो आहे, कारण की आजकाल जेव्हा पण आपल्याला कुठे बाहेर जायचं असतं तेव्हा इमर्जन्सीमध्ये गजरा नसतो. सो हे परफेक्ट आहे आणि हे बऱ्याच दिवस टिकणारंसुद्धा आहे. सो याच्यामध्ये वाणाचंसुद्धा काम होतं आहे आणि सोबत जे काही आपण फूल वगैरे देतो त्याचंसुद्धा काम होतं आहे. हे जे झाड आहे याच्या खाली एक टपरी आहे, तिथून मी अर्धे गजरे घेतले आहेत. मला एकाच दुकानात सगळे गजरे मिळाले नाही. नंतर आपल्याला जेव्हा मोठं वाण घ्यायचं असतं, 100-150 रुपयाचं वगैरे, सोसायटीमध्ये जेव्हा बायका कॉन्ट्रीब्युशन काढतात आणि प्रत्येकीला सेपरेट वाण येतं, तेव्हा ही जी मोत्याची माळ आहे जी वरती सुंदर दिसते आणि अतिशय रिजनेबल रेटमध्ये आहे, तिथूनच पुढे गेल्यावरती बऱ्याच दुकानांमध्ये ही माळ आहे, तर हाही एक बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आणखीन मी सजेस्ट करेल की रुमालसुद्धा द्यायला छान वाटतात आणि ते उपयोगी पडतात भांड्यांपेक्षा, प्लास्टिकच्या वस्तूंपेक्षा तरी. नंतर आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही कोळशेवाडीतून जी मधली गल्ली आहे की जी डिरेक्टली नूतनच्या इथे निघते, नूतन विद्यामंदिर शाळेच्या इथे, आणि नूतन विद्यामंदिर शाळेचा हा रस्ता पार केल्यानंतर हा रस्ता डिरेक्टली पुणा लिंक रोडला बाहेर पडतो आणि अशा पद्धतीने आम्ही इथून बाहेर पडलेलो आहोत. घरी जाईपर्यंत बऱ्यापैकी अंधार झालेला होता आणि ओजस बराच चालला होता, त्याच्यामुळे थोडा दमलेला आहे, पण तरीसुद्धा तो चालतो आहे. माझ्याबरोबर चालायला तो शिकलेला आहे, म्हणजे मोस्ट ऑफ आम्ही बऱ्याच ठिकाणी चालतच जातो. शॉपिंग झाल्यावर ओजसला या राईड्समध्ये बसायचं होतं. 100 फीट रोडला या राईड्स कायमस्वरूपी असतात आणि आज तो जंप करण्याच्या याच्यामध्ये गेलेला आहे. त्याला ते प्रचंड आवडतं, त्याला उड्या मारायला प्रचंड आवडतात आणि सगळ्याच लहान मुलांना उड्या मारायला आवडतं. आणि तिथून खेळून झाल्यावर तो प्रचंड खुश झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी गेलेलो आहोत आणि घरी गेल्यावर सगळ्यात मोठी एक्साइटमेंट ओजससाठी ही होती की त्याला ते गजरे काउंट करायचे होते.
गजरे घ्या.
<laughs> असा हा छोटासा व्लॉग इथे एंड होतोय. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत ज्योत्स्नाचा नमस्कार. Have a good day and take care.